सह्याद्रीनगरमध्ये मोटरसायकलच्या धडकेत सत्याहत्तर वर्षीय वृद्ध बाबूभाऊ दबडे, राहणार समतानगर, गल्ली नंबर सात, मिरज हे गंभीर जखमी झाले. या प्रकरणी दत्तात्रय अप्पा काळे, वय अडतीस, राहणार रामकृष्णनगर, कुपवाड यांच्यावर संजयनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. संशयित दत्तात्रय काळे हे त्यांच्या ताब्यातील मोटरसायकल नंबर एम एच दहा ए एस अठ्ठ्याऐंशी त्र्याहत्तर ही रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून भरधाव वेगात जोरात चालवून विश्वास मल्टीपर्पज हॉलसमोर असलेल्या रोडवर सह्याद्रीनगर, सांगली येथे फिर्यादी यांच्या सायकलला पाठीमागून जोराची धडक दिली. या अपघातात फिर्यादी सायकलवरून खाली पडून त्यांच्या डाव्या डोळ्याच्या भुवईवर, चेहऱ्याच्या डाव्या बाजूस, जबड्यास, नाकास, हातापायास मार लागून ते किरकोळ आणि गंभीर जखमी झाले. हा अपघात तेवीस जून रोजी सायंकाळी सव्वा सात वाजता घडला. या प्रकरणी जखमी दबडे यांनी उपचारानंतर संजयनगर पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून धडक देणारा दत्तात्रय काळे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.